नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत तिचं प्रेम आणि एक चूक. लेखिका सौ सोनल गुरुनाथ शिंदे आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. आयुषी एम जी कॉलेजमध्ये असलेली एक मुलगी. घरची परिस्थिती अगदी उत्तम, एकुलती एक मुलगी, त्यामुळे लाडात वाढलेली. आई वडील एका बँकेत कामाला होते. दोघेही एकाच बँकेत जॉबला होते. आयुषीचं कॉलेजमध्ये असलेल्या एका अर्जुन नावाच्या मुलावर प्रेम होतं. अर्जुनही तिच्या प्रेमात पडला आहे असं तिला वाटत होतं. म्हणून मग तिने फायनल एक्झाम झाल्यानंतर त्याला प्रपोज करण्याचे ठरवले. पण अर्जुन फायनल परीक्षेचा शेवटचा पेपर देऊन कायमचा कोल्हापूरला निघून गेला आणि आयुषीचं त्याला प्रेमाबद्दल सांगायचं राहूनच गेलं. आयुषी कॉलेजला असल्यापासूनच तिला डिझायनिंगची आवड होती. त्यामुळे तिने पुढे जाऊन फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आणि नंतर त्यातच करिअर करायचं असं तिच्या आईवडिलांनी तिला सांगितल्यावर ती पण हो चालेल असे म्हणाले. आयुषीवर कुठलंही बंधन नव्हतं. आयुषीने कोर्स पूर्ण केल्यानंतर स्वतःचं बुटीक चालू केलं. त्यालाही आईवडिलांनी पटकन होकार दिला. तिला बुटीकसाठी लागणारं भांडवलही आईवडिलांनी दिलं आणि आयुषी बुटीक या नावाने बुटीक चालू केलं. एकंदरीत सर्व छान चाललं होतं. मग बघता बघता तिचं लग्नाचं वय झाल्यावर आईवडिलांनी स्थळ शोधायला सुरुवात केली आणि मग दोन महिन्यातच एक चांगलं स्थळ सांगून आलं. मुलगा चांगला शिकलेला होता. सर्व व्यवस्थित आहे बघून आईवडिलांनी लग्न करण्याचं ठरवलं आणि एक महिन्याने अगदी थाटामाटात लग्न झालं. आयुषीचा नवरा ऑफिसच्या कामानिमित्त बरेचदा टूरवर असायचा. आयुषीच्या घरी सगळ्या कामाला नोकर होते. आयुषी लग्नानंतरही बुटीकला जात असे. लग्नानंतर दोन वर्ष झाल्यावर आयुषीच्या नवऱ्याला म्हणजेच राजला त्याच्या कंपनीने एक वर्षाच्या ट्रेनिंगसाठी लंडनला पाठवलं. आयुषी आता एकटीच असे दिवसभर, त्यामुळे तिला फेसबुक आणि इंटरनेटची खूप सवय झाली होती. आणि मग असंच एक दिवशी फेसबुकवर बघता बघता तिला अर्जुनची आठवण आली आणि मग तिने त्याला एफ बीवर शोधायला सुरुवात केली आणि त्याचं प्रोफाईल भेटल्यावर तिने लगेच त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. दुसऱ्या दिवशी अर्जुननेही ती एक्सेप्ट केली आणि मग इथूनच दोघांच्या एकमेकांशी पुन्हा बोलायला सुरुवात झाली आणि इथेच आयुषी चुकली. अर्जुन एफ बीवर भेटला पण आयुषीच्या मनातलं सुप्त प्रेम पुन्हा उफाळून आलं. अर्जुनने मग एके दिवशी मॅसेजरवर बोलता बोलता तिचा व्हॉट्सॲप नंबर घेतला आणि मग दोघेही चॅटिंग करू लागले. त्यात अर्जुनचं अजून लग्न झालेलं नव्हतं. हे ऐकून तर आयुषीला खूपच बरं वाटलं होतं. अर्जुनने तिला एका कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं. आयुषी पण लगेच त्याला हो म्हणाली आणि मग असं करता करता दोघं अधूनमधून भेटू लागली.
आयुषी शेजारच्या लोकांना सांगायची की आईकडे जात आहे आणि आईवडिलांना सांगत असे मी एकटीच असल्यामुळे बोर होते म्हणून मी मैत्रिणींबरोबर इथे तिथे जात असते. त्यानंतर शनिवारी रविवारी दोघं एकत्र भेटू लागले. अर्जुन सांगेल तिथे ती त्याला भेटायला जात असे. मग हळूहळू लांब फिरायला जाणं चालू झालं. मग सुरुवातीला दोघं वेगवेगळ्या रूममध्ये राहत असत. नंतर नंतर एकच रूम शेअर करू लागले. आयुषीच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघून सर्वांना हे दोघे पती पत्नी आहेत असेच वाटत होते. दोघेही फिरायचे, मज्जा करायचे. आयुषीच्या नवऱ्याला म्हणजेच राजला जाऊन जवळजवळ पाच महिने झाले होते. आयुषी आणि अर्जुनची मैत्री अगदी बिनबोभाट सुरू होती. तिच्या आईवडिलांना, नवऱ्याला याच्यातलं काहीच माहिती नव्हतं आणि आयुषी हे जाणवूनही देत नव्हती. त्यामुळे तसा कोणालाही संशय आला नाही. अर्जुन मुंबईला कामानिमित्त राहत असे आणि तो आयुषीला सांगत असे. परंतु अलीकडेच अर्जुनचे कोल्हापूरला दौरे खूपच वाढले होते. तो नसला की आयुषीला करमत नसे. आता तर आयुषीला सारखं मनातून वाटत असे की आता ती राज परत आल्यानंतर त्याच्याबरोबर संसार करू शकेल की नाही आणि जर नवऱ्याला घटस्फोट दिला तर अर्जुन आपल्यासोबत लग्न करेल की नाही. तिच्या डोक्यात दिवसभर हेच विचार चालू होते. आयुषी आता एका विचित्र वळणावर आली होती. आता एकीकडे आई वडील, एकीकडे राज आणि समाज आणि दुसरीकडे अर्जुनबद्दल वाढत जाणारी ओढ. काय करावे ह्या विचारात ती सतत राहू लागली. त्या दिवशी अर्जुन कोल्हापूरला गेला होता. संध्याकाळनंतर पुन्हा येणार होता. आयुषीला फार उदास वाटत होतं. तिचं बुटीकचं काम संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आटपत आलं होतं. तिने मनातल्या मनात म्हटलं, आज पार्लरला जाऊन येऊया. तसंही बरेच दिवस झाले फेशियल केलं नाही आपण. आणि मग ती बुटीकचं काम आवरून पार्लरला गेली. पार्लरला तशी गर्दीच होती म्हणून आयुषी मोबाईलवर बघत आपला नंबर येण्याची वाट पाहत बसली होती. तेवढ्यात कोणीतरी मागून म्हटले, आयुषी, आयुषी. आपलं नाव ऐकून आयुषीने मागे बघितले. बघते तर समोर तिच्या कॉलेजमधली एक मैत्रीण रुपाली उभी होती. आयुषीला पटकन आठवले की ती हल्लीच दोन महिन्यापूर्वी अर्जुनबरोबर महाबळेश्वरला गेलेली असताना तिला ही रुपाली दिसली होती. पण आयुषीने तिला बघितल्यावर बघून न बघितल्यासारखे करून दुरूनच तिला दिसताच रस्ता बदलला होता. रुपालीने कशी आहेस असे विचारले. आयुषीने पण मस्त आहे असे पटकन उत्तर दिले. रुपाली सरळ मुद्द्यावर आली आणि म्हणाली, अर्जुनबरोबर तू महाबळेश्वरला मला दिसली होतीस, पण तू गडबडीत होतीस असं वाटलं म्हणून मी तुला हाक मारली नाही. तू आपल्या कॉलेजमधल्या अर्जुनबरोबर तिकडे कशी काय होतीस? तुझा नवरा तर राज आहे ना? कोणी तर फबीवर तुझं प्रोफाईल बघितलं. आयुषीला काय बोलावं हे कळत नव्हतं म्हणून ती म्हणाली, अर्जुन माझा कॉलेजपासूनचा बेस्ट फ्रेंड आहे.
रुपाली म्हणाली, हे बघ आयुषी, मी सरळ विषयावरच येते. आयुषी, अर्जुन चांगला माणूस नाही. तू त्याच्यापासून दूर राहावंस असं मला वाटतंय. तू ज्या तऱ्हेने महाबळेश्वरला त्याच्याबरोबर वावरत होतीस त्यावरून तुमच्या दोघातले संबंध मैत्रीचे नाहीत, त्यापलीकडचे आहेत हे मी तेव्हाच ओळखलं होतं. आयुषी चोरी पकडली गेल्यामुळे खूप घाबरली. तिला बोलायचंही जमेना. तरी ती स्वतःला सावरत म्हणाली की अर्जुनला मी बरेच वर्ष ओळखते आहे. तो तसा कोणाला फसवणारा नाही. रुपाली ठामपणे म्हणाली, हे बघ आयुषी, तेव्हाचं मला माहीत नाही, पण मी या अर्जुनला चांगली ओळखते. त्याचे अनेक विवाहित स्त्रियांशी संबंध आहेत. आयुषी म्हणाली, पण त्याला तर वाटेल तेवढ्या कुमारी मुली मिळू शकतात, तर तो विवाहित स्त्रियांना का म्हणून नादी लावेल? मला तर ते काही केल्या पटत नाही. मी त्याच्याशी सहा महिने बोलत आहे. मला तो फसवतोय असं मला अजिबात वाटलं नाही एकदाही. रुपाली बोलू लागली, अगं तो अर्जुन फार हुशार आणि लबाड आहे. कुमारिका मुलगी लगेचच लग्नाची स्वप्न बघू लागते. सोडून दिल्यावर धमकी देते, गोंधळ घालते. त्यात त्याला त्याची पत जाण्याचा धोका असतो. पण विवाहित स्त्रियांना मौज मजा करून त्याने सोडून दिलं तर त्या रडतात, गप्प बसतात. नवरा, मुलं, सासर ह्या सगळ्यांचाच विचार करून प्रकरण अधिक वाढवत नाहीत. मग हा अर्जुन असले प्रकार करायला मोकळा होतो. आणि अजून एक तुला सांगायचं राहिलं. अर्जुनने अनेक बायकांना फसवून आता पस्तीसाव्या वर्षी लग्न करायचं ठरवलं आहे. त्याचा हल्लीच साखरपुडा झालाय असं मला पण एका त्याच्या मित्राकडून समजलं. त्याने एका चांगल्या अधिकाऱ्याची मुलगी लग्नासाठी निवडली आहे. काय, अर्जुनचा साखरपुडाही झाला? आयुषी ओरडून बोलली. त्याच्याच गावची कोल्हापूरची मुलगी आहे. आयुषी मनातल्या मनात बोलली, तरीच हल्ली अर्जुन सारखा कोल्हापूरला जायचा. विचारलं की बोलायचा, आई बाबा तिकडे असतात, ते बोलवतात सारखे. त्यानंतर आयुषी पार्लरमध्ये थांबलीच नाही. ती तडक घरी निघाली आणि घरी आल्यावर विचार करू लागली. एक महिना हल्ली अर्जुनही तिला बदलल्यासारखा वाटत होता. त्याचं हल्लीच्या कोल्हापूरला सततच्या फेऱ्या ह्या सगळ्याचा तिला आता अंदाज आला होता. आयुषी स्वतःशीच बोलू लागली, त्या अर्जुनच्या हुद्द्यावर आणि त्याच्या ह्या मोठ्या स्वप्न दाखवण्याच्या वृत्तीला मी बळी पडले. या जाणीवेनेच तिला स्वतःचा राग आला आणि तिने अर्जुनला रागारागात फोन केला. अर्जुनने फोन उचलल्यावर ती ओरडूनच बोलली, तुझा साखरपुडा झालाय आणि तू मला सांगितलंही नाहीस? तू असं का केलंस? माझा विश्वासघात का केलास? फसवलंस तू मला का? अर्जुन बोलला, म्हणजे तुला कळलं तर.
मी तुला उद्या हे सांगणारच होतो. अगदी सहजच अर्जुन बोलला. आणि ऐक, मी काय केलंय. मी कुठेही तुला फसवलेलं नाही. माझं लग्न झालं नाही हे म्हटल्यावर मी कधीतरी लग्न करणारच होतो ना? मी तुला काही लग्नाचं प्रॉमिस दिलं नव्हतं. विश्वासघात कुठून केला मग? आणि हे जे काही घडलंय ते तुझ्याच मर्जीने घडलंय. मी काही बळजबरी केली नाही. मला तू कॉलेजच्या दिवसापासूनच आवडत होतीस, पण ते बालिश प्रेम होतं. पण आता तू विवाहित आहेस. मी तुझ्याशी लग्न करेन असं वाटलंच कसं तुला? मी एवढ्या मोठ्या पोस्टला आहे. माझी प्रतिष्ठा मी एका विवाहित मुलीबरोबर लग्न करून धुळीला कशी मिळवेन? तू लग्नाची स्वप्न बघत होतीस की काय? हे वाक्य बोलून तो हसला. आयुषी तिरस्काराने म्हणाली, तू एवढा नालायक असशील असं वाटलं नव्हतं मला. का असं वागलास तू? अजून पुन्हा तो बोलू लागला, खरं तर तुझ्या नवऱ्यातली थोडीशी उणीव तुला सहन करता आली नाही म्हणून ती तू माझ्याकडून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केलास. तुझ्या नवऱ्याचा तू विश्वासघात केला आहेस, त्याची फसवणूक केली आहेस आणि तू मला विश्वासघातकी बोलतेस. असं बोलून अर्जुनने हसतच फोन ठेवला. आयुषी हे सर्व ऐकून हादरलीच होती. अर्जुन खरं तर तेच बोलला होता. राजचं सारखं टूरवर असणं, त्याचा सहवास न लाभणं तिला त्रास देत होतं. घरात सर्वच सुबत्ता होती, सगळ्या कामाला नोकर होते, पण एकटेपणा होता, राजचा सहवास नव्हता. म्हणून ती ते सुख अर्जुनकडून मिळवू पाहत होती. चूक तिचीच होती. आयुषी सगळं आठवून बेडवर पडून रडू लागली. आज आपण स्वतःच्या हाताने आपला संसार असा उधळून लावला हे आठवून ती हुंदके देऊन रडू लागली. एका मोहापायी आज मी हे काय करून बसली या विचाराने तिला अजूनच रडायला येऊ लागले. दोन दिवस तिने पूर्ण रडून काढले. काय करावे, कोणाला हे दुःख सांगावे असं तिला झालं होतं. आपण आपल्या नवऱ्याचा विश्वासघात केला आहे याचं तिला खूप वाईट वाटू लागलं होतं आणि तिने झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिची आई तिला भेटायला आली होती. तेव्हा खूप वेळ दरवाजा ठोठावून पण दरवाजा उघडत नाही हे बघून तिने आधी राजला कळवले आणि मग शेजारच्या लोकांच्या मदतीने दार तोडून काढले. तर आयुषी बेडवर निश्चित पडली होती. राजही लगेच यायला निघाला. आई वडिलांनी आयुषीला ॲडमिट केले. पोलीस केस झाली. कॉल डिटेल्स तपासण्यात आले. जास्तीत जास्त कॉल अर्जुनला केले गेले होते. पण अर्जुनला चौकशीला बोलवल्यावर त्याने सरळ हात वरती केले आणि बोलला, साहेब, माझं लग्न ठरलं आहे आणि ही आयुषी तिला खूप एकटेपणा वाटायचा म्हणून अशाच गप्पा मारायला ती मला कॉल करायची. ही माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे फक्त, बाकी काहीच नाही.
तुम्हीच चेक करा. मी हिला कॉल केलेलाच नाही आहे पंधरा दिवसात. हिच्याच मोबाईलवरून मला कॉल्स आलेले आहेत. आणि तेही खरंच होतं. आयुषीनेच कॉल केलेले होते. राज आणि आयुषीचे आई वडील हे सर्व गोष्टी ऐकून हादरूनच गेले होते. आयुषी दुसऱ्या दिवशी दुपारी शुद्धीवर आली. तिने राजला बघितल्यावर आपण काय चूक करून बसलो याची तिला कल्पना आली. पण वेळ निघून गेली होती. राज तिच्याजवळ जात बोलला, का वागलीस अशी तू? मी अजून एक महिन्याने येऊन तुला सरप्राईजच देणार होतो आणि तुला कायमचं तिकडे नेणार होतो. त्यासाठीच मी माझ्या प्लॅनिंगमध्ये व्यस्त होतो. आयुषी रडू लागली. राज मी चुकली. मी तू इथे नाहीस म्हणून मी माझ्या एका मित्राशी रोज बोलू लागले, गप्पा मारू लागले. मला माफ कर, मी चुकले रे. अर्जुननेही पोलीस स्टेशनमध्ये फक्त मैत्रीणच असल्याचा दावा केल्यामुळे पोलीसही काही बोलू शकले नाहीत. आयुषीनेही लगेच अर्जुनमुळे काहीच केलेलं नाही, आम्ही चांगले मित्र आहोत अशी जबानी दिली. मला एकटेपणा खायला उठत होता आणि त्या एकटेपणाला कंटाळूनच मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असे सर्वांना भासवले. आयुषीला दोन दिवसांनी घरी सोडण्यात आलं. राजने संध्याकाळी आयुषीला विचारल्यावर तिने पण चिताफीने राजला पटवून दिले की तुम्ही मला घेऊनच चला तिकडे, मी इथे कशी कंटाळली आहे ते. राजला पण वाटलं की खरंच तिने ह्या एकटेपणाला कंटाळून सुसाईडचा प्रयत्न केला. आणि मग राज तिला एका महिन्यासाठी तिच्या आईवडिलांकडे सोडून चार दिवसांनी पुन्हा परदेशी गेला. एक महिन्यांनी तिला कायमचं तिकडेच घेऊन जायला येतो असं आयुषीला सांगून राज निघाला. पण म्हणतात ना, आईच्या नजरेतून काहीच सुटत नाही, तसं आयुषीच्या आईने हे हेरलं होतं की तिने अर्जुनच्या प्रकरणातूनच काहीतरी केलं आहे. आणि मग आईने आयुषीला विचारले की मला खरं सांग काय ते. तिनेही मग आईला सगळं सांगितलं. हे सर्व ऐकून आई तिला म्हणाली, अगं बाईच्या जातीने सोशिक असावं, सहनशक्ती हवी बाईच्या अंगात. त्या देवाची जाऊन माफी माग आधी आणि त्याला बोल की मी अशी चूक पुन्हा करणार नाही. देवाच्या कृपेने तुझा नवरा राज चांगला माणूस आहे म्हणून त्याने ते प्रकरण तुझ्यावर विश्वास ठेवून पुढे वाढवलं नाही. नाहीतर आज नवऱ्याने सोडलेली बाई हा शिक्का तुझ्यावर घेऊन राहावं लागलं असतं तुला. आयुषीलाही तिची चूक उमगली होती. ती आईच्या पाया पडून बोलती, आई मी चुकले, मला माफ कर. एक महिन्याने राज येऊन तिला त्याच्याबरोबर परदेशी घेऊन जातो. आता सध्या पाच वर्षानंतर राज आणि आयुषीला एक गोंडस मुलगी झाली आहे. दोघेही तिकडे सुखात आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.